गेल्या काही दिवसात सिंधुदुर्गात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. याचाच परिणाम आता हापूस आंब्यावर झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे बाजारात हापूस आंब्यांचे दर चांगलेच वधारले आहेत. पाहूया. सिंधुदुर्गात यंदाही हापूस आंब्याच्या हंगामाला अवकाळी पावसाचा फटका बसलाय. अवकाळी पाऊस आणि अतिउष्मा यांचा अनिष्ट परिणाम पिकांवर झाल्यामुळे आंब्याचं उत्पादन घटलंय. परिणामी बाजारात हापूस आंबा चांगलाच भाव खातोय.
हो, दरांमध्ये वाढ झाली हे तर दिसून येतच आहे आणि गेले 2 दिवसापासून हा रेट वाढलेलाच आहे. त्याचं असं कारण आहे की हा अवकाळी पाऊस आल्यामुळे जे पीक झाडावर शिल्लक होतं शेतकऱ्यांचं, त्याच्यावर तो पावसाचा परिणाम झाल्यामुळे त्याला डाग हा प्रकार तयार झालेला आहे, पाणी जमल्यामुळे त्या फळांवर, आणि तो किडीत रूपांतर झालेला आहे आणि त्याची कीड तो शेतकऱ्याला नुकसानात आहे ते फळ हे माहिती असून त्यांनी जो आवक अगोदर काढून ठेवलेला आहे त्यात पुढे नुकसान झालेलं भरपाई करून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी स्वतः हे रेट वाढवले आहे. त्यामुळे मार्केटला जो माल येतो तो अगोदर जरी काढलेला असला तरी त्याच्यातून रेट काढून पुढे होणाऱ्या नुकसानाची भरपाई म्हणून ते करून घेतात. आणि विषय असा राहतो की आंबा आता मार्केटला टाईट आहे असा गैरसमज आहे लोकांचा. तो शेतकऱ्यांचा रेट वाढल्यावर व्यापारी वर्ग 20 रुपये प्रमाणे तो चढ करून विकला जातो. त्यात जास्त काही असं नुकसानही व्हायला देत नाही किंवा जादा फायदाही असं नाही, पण जो मार्केटला माल येतो तो व्यापारी वर्ग तो खरेदी करून त्याच्यावर 20 रुपये वाढवल्यामुळे अजून ग्राहकांना खरेदी करण्यासाठी भरपूर त्रास होत आहे. आणि ही आवक कमी असल्यामुळे होते किंवा पावसाच्या वातावरणामुळे ती दिसून येण्यात येते. सध्या हे जे फळ चाललेलं आहे ते 700 रुपये डझन प्रमाणे आहे. त्यांच्यामध्ये तो मोठा आहे म्हणजे फुल साईजचा. दुसरा हा जो प्रकार आहे तो हा 600 रुपये डझन असा चाललेला आहे. आणि तिसरा म्हटलं तर हा की तो 500 रुपये प्रमाणे चाललेला आहे असं आहे. हा जो मानपूर म्हणून जो आहे तर हा पावसाळीच आंबा आहे, तरीही त्याला ह्या वर्षी जादा प्रमाणात आवक कमी असल्यामुळे रेट चाललेले आहेत, म्हणून ग्राहकांपर्यंत तो कमी रेटात पोचत नाही आहे.
अवकाळी पावसामुळे यंदा आंबाच पहिल्यांदा कमी होता आणि आता पाऊस सुरू झाल्यामुळे आंब्याचं हे झालं, म्हणजे गळला थोडा वेळ हे होऊन. आणि आम्ही पहिल्यांदा जूनपर्यंत आंबा हे करायचो, विकायचो वगैरे. आता सीझनच कमी आहे थोडा.
नाव गणेश कुडव. आम्ही आंबे व्यापारी आहोत. सध्या आंबा भरपूर कमी झाला आहे, कारण मध्ये जो अवकाळी पाऊस पडला आणि त्यामध्ये उष्णता पहिली होती, त्याच्यामुळे बराचसा आंबा गळून पडला. त्याच्यामुळे आता मागच्या आठवड्यापासून जरा रेटही भरपूर वाढला आहे आणि त्याचा परिणाम थोडासा ग्राहकांचा होतो, कारण ग्राहक आठवडाभरापूर्वी कमी कमी रेट होता, 300-350पर्यंत रेट होता आणि आता तोच रेट 450-500 रुपयेपर्यंत झाला. त्यामुळे थोडंसं गिराईक पण कमी आहे.
पावसाळी फळावर डाग पडतात. हापूसवर आता रेट वाढलेला आहे, 600, 700, 500पर्यंत.
मे महिन्याचा पंधरवडा उलटून गेला तरी अजूनही हापूस आंब्याचा दर प्रति डझन 500 रुपयांच्या वर विकला जातोय. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना देखील हापूस परवडत नाहीये.